हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि <laughs> आता शेतकरी 2 महिने आरामच करणार आहे बरं का, काही शेतातली कामं नाहीत. मी चहा ठेवला इकडे आणि 2-3 म्हणजे 2-3 दिवस कसलं 4-8 दिवसात ह्या एकदम चेहऱ्याचा अवतारच गेला, पूर्ण चेहरा खराब खराब झाला. तर चालू आहेत आता घरचीच कामं, शेतातली कामं बऱ्यापैकी उरकलेली आहेत. तशी तर हळूहळू कामं चालूच राहणार आहेत. सर्व वेचायचं आहे, आहेत भरपूर कामं आहेत शेतातली, तर ते तुम्हाला दिसतीलच वरचीवर. पण आज आपल्याला महत्त्वाचं काम करायचे, आज ज्वारी भरडायची आणि गव्हाचं दळण करायचे. दोन्ही दळणं, नवीन गहू आणि नवीन ज्वारी आपल्याला दळायला द्यायची, कारण माझ्याकडं जुनं काहीच नाही खायला आहे. तर रेशनिंगचे गहू आहेत आणि बाजरी थोडीशी, तर ती थोडीशी बाजरी आहे ती मी ठेवली पिल्लांसाठी, म्हणजे कोंबडीच्या पिल्लांसाठी. आणि गहू जे आहेत तर ते या चांगल्या गव्हांमध्ये थोडे थोडे मिक्स करून दळून आणणार आहे, कारण आताच रेशनिंगच्या गव्हाचा एक कट्टा घेतला होता, तर तो जरा खराब गहू आहे, त्याच्या पूर्णपणे चांगल्या चपात्या येत नाहीत. मग हे शेतगहू आणि ते गहू दोन्ही मिळून छान चपात्या होत राहतील. तसं तर ह्या वेळेला फक्त शेतगहू दळून आणणार आहे, कारण आता आठवड्यावर पाडव्याचा सण आलेला आहे. मग पाडव्याला छान पोळ्या होतील नवीन नवीन गव्हाच्या आपल्या घरच्या, म्हणून मग मी पाडव्यासाठी हेच फक्त शेतगहूच दळून आणणार आहे. तर आता मला करायचं आहे गव्हाचं दळण आणि ज्वारीचं दळण आणि कण्या भरडायच्यात, कारण उद्या देवाला मला माजणं करायचे. माजणं म्हणजे काय असतं, तर नवीन आपण धान्य खायला सुरुवात करायच्या आधी त्या धान्याचा सगळ्या देवांना शिजवून नैवेद्य द्यायला लागतो. तर त्याच्यासाठी ज्वारीच्या कण्या भरडल्या जातात, त्या कण्या शिजवायच्या आणि काय नैवेद्य द्यायची गरज नसते. नैवेद्य म्हणजे गव्हाचे छोटे छोटे आपण गव्हाच्या पिठाचे नैवेद्य करतो ना, तर त्याची काही गरज नसते, पण करायचं ते माजणं आपल्याला देवाला, तर सगळं काही संगच होऊन जाईल, म्हणून थोडं भात शिजवायचा उद्या सकाळी करायचे, तर त्याची तयारी मी आजच करते. तर काय काय तयारी होईल आपण बघूया, तर तुम्ही सोबत राहालच अशी अपेक्षा आहे. तर मी इकडे काढलाय कणकीमधला सगळा पसारा. या कणकीमध्ये आपल्याला गहू ओतायचेत. तर त्याच्या आधी पहिलं तर मी गव्हाचं दळण करून घेते आणि नंतर मग कणगीमध्ये गहू ओतायचं काम करते. तर कणिक स्वच्छ करून ठेवलेली आहे बघा, आणि सगळं सामान बाहेर काढले. ही कागद आहेत ना मी कणगीमध्येच टाकून ठेवत असते. ही तर बाचकी अशीच राहणार आहेत, कारण याला सवडीने <clears throat> नीट करायला लागणार आहे मला ते. तर त्याच्यातलं दळण नाही करणार आहे, चांगली कणगीतली ज्वारी काढून त्याचं दळण करणार आहे आणि ह्याच्यातलं <clears throat> चांगले गहू पण घेऊन मला दळण करायचं. तर चला आपण दळण करून घेऊया, परत उशीर होईल. मग पिठं संपलेत किती दिवस झालं माझे. मी उगं ते मम्मीकडून आणलं होतं पीठ माझ्या. मी म्हटलं मम्मीला की नवीन ज्वारी आणि गहू येईपर्यंत मला पीठ दे, कारण मला माझ्याकडं दळून आणायला बाजरी आहे, पण ती आदली बरंच बाजरी आणि पिल्लांसाठी ठेवलेली म्हटलं, मग ती आणली दळून तर मग मला पिल्लांना परत विकत आणायला लागेल, त्यापेक्षा तू मला पीठ दे. असं करून मम्मी माहेरजवळ असल्याचे फायदेच बरं का हे. मम्मीकडून बाजरीचं गव्हाचं पीठ घेऊन आली होती, तर 4-5 दिवस झाले त्याच्यावरच चालू होतं माझं.
आता आज दोन्ही पण दळणं करून घेते निवांत, कारण उद्या देवाला नैवेद्य करायचं आहे मला. अण्णा आलेत मळ्यातून. यावर्षी मला शेतामधला माल चांगला झाला. चांगला म्हणजे भरपूरच झाला, मन समाधानी झालं. मागच्या वर्षी आम्हाला काहीच पीक नव्हतं निघलं शेतातलं. एक वर्ष झालं गहू तर विकतचे खातच होतो, पण ज्वारी पण आम्हाला कमी पडली होती खायला. एक बाजरीचा कट्टा विकत घ्यावा लागला होता. तर यावर्षी समर्थ कृपेने ज्वारी पण भरपूर झाली चांगली आणि गहू पण चांगले झाले शेतामध्ये. आता वर्षभर खायचं काही टेन्शन येणार नाही. गहू आणि ज्वारी घरात असली की सगळं असल्यासारखं वाटतं, कारण तेच जास्त लागतं आपल्याला खायला. आणि यावर्षी पूर्ण वर्षभर पुरेल एवढं धान्य निघलेलं आहे शेतातून, तर त्याच्यामुळे आम्ही समाधानी आहोत. तसं विकत खाणं आमच्यासाठी नवीन नाही. आम्ही शहरामध्ये एवढी वर्ष काढलेले आहेत, आम्ही विकतच खात होतो. पण शहरात कसं असतं की महिन्याच्या एंडिंगला आपल्याला माहीत असतं की एवढे एवढे आपले पैसे येणार आहेत, आपण तेवढ्याचं काम केलेले आणि तेवढ्यातून आपल्याला आपण किती माल घेऊ शकतो, काय करू शकतो, किती खर्च करू शकतो, हा अंदाज आपल्याला लावता येतो. आणि तसं इथं गावी नसतं. इथं गावाला कधीतरीच कामं भेटणार. आपल्या शेतातली कामं चालू असली की ते बाहेरच्या कामांना गाठ घालता येत नाही, म्हणजे गावाला इन्कम सोर्स कमी असतो. तर हे शेतातली माल निघणं खूपच गरजेचं असतं शेतकऱ्यांसाठी. तर त्यानुसार आम्हाला यावर्षी चांगलाच माल निघालेला आहे. मागच्या वर्षी काही म्हणजे काहीच निघालं नव्हतं. अवघे 3 कट्टे ज्वारीचे निघाले होते, 3.5 कट्टे झाले होते. एक अर्धा कट्टा तर आम्हाला बलुत्यांना वाटायलाच जातो आणि त्यातले 3 कट्टे तर कसे कसे पुरवले आमच्या आम्हालाच माहिती. तर यावर्षी जरा चांगला माल झाला आहे, त्यामुळं समाधानी आहोत. काहीच टेन्शन नाही. वर्षभर तरी म्हणायलाच लागणार नाही की हे संपले ते संपले. तर चांगला माल झाला आहे. म्हणजे अजून नवीन शेतकरी आहे, नवीन सगळं अचानकच बदललेलं आयुष्य, शहरात एवढी वर्ष काढलेली, शेतातली काही कामांची माहिती नाही. मग सगळं माहीत होता होता करता करता थोडं अंदाज चुकत जातात. काही पिकं बिघडतात, काही पिकं चांगली येतात. तर गेली 2 वर्ष तर ह्याच हालाबद्यामध्ये काढले आम्ही आणि यावर्षी जरा मनासारखं थोडं निघले, म्हणजे पूर्ण वर्ष आमचं वेस्ट गेलं नाही, केलेल्या कष्टाचं फळ मिळालं आम्हाला. आणि तेच आता गहू मी दळायला घेतलेले आहेत हे. तर खूप छान वाटतं बरं का असं घरच्या शेतातलं आपलं उत्पन्न निघलेलं आणि ते घरी आणायचं आणि ते उपसून आपण खायला दळण नीट करायचं, एकदमच भारी फिलिंग येतं हे सगळं. तर पहिल्यांदाच गव्हाचं दळण करायला घेतलेले, घरचे गहू झालेले त्याचं. आणि एवढ्या कुड्या आलेल्या त्या गव्हामध्ये, काय सांगू तुम्हाला, इतक्या कुड्या इतक्या कुड्या. मला हे दळण करायला दिवस मावळला, पूर्ण अंधार पडला. तर मी दळण पण भरपूर केलं बरं का. मी जवळजवळ अडीच पायल्या नाही, 1.5 पायली गहू नीट केले आणि 1.5 पायली ज्वारी नीट केली घरात खाण्यासाठी आणि आदलीभर गहू नीट केले कुरडया करण्यासाठी. तर आदलीभर जे गहू नीट केले कुरडया करण्यासाठी ते रेशनचे नीट केले मी. रेशनिंगच्या गव्हामध्ये पण भरपूरच कचरा होता, तर माझा खूपच वेळ याच्यातच गेला. आणि गहू पण भिजत घातले. खूपच उशीर झाला होता दळण व्हायला आणि गहू भिजत घालायला कुरड्यांसाठी, तर ते काय मला टेक घेता आले नाहीत. तर हे एवढेच टेक घेतलेले आहेत आणि काम करता करता खूपच उशीर झाला. एवढेच कामासाठी माझा जवळजवळ पारूक गेला. पारूक म्हणजे <laughs> 4च्या नंतरचा टायमिंग, त्याला म्हणतात पारूक. आणि मंडळी, हे झालेलं आहे आपलं गव्हाचं आणि ज्वारीचं दळण. दीड दीड पायले दोन्ही दळणं केली. आता हा पसारा उचलून टाकते. काय ते अण्णा म्हणतात, गहू कणगीत नाहीत भरायचे, उपणून घ्यायचेत मिशनीने. मग कशाला ही राडा मट्यावर उगच. काल आवरता आवरता दिवस गेला सगळा, आज परत तेच काम. केलं बघा पॅक, पटापट पटापट आवरलं. आता ही दळण केलेलं एवढ्या पुड्या निघल्यात माहिती आहे का, इतक्या. आणि इथं बघायचं का कोण बसले, इथं माझे छकुले बसले दोन लपून. चला आता गुरं बांधून घेते. चौधरी साहेब आले वाटतं. चौधरी साहेब आले वाटतं म्हटले, पण चौधरी साहेबांनी फोन करून उलट सांगितलं मला यायला उशीर होणार आहे, तुझं तू धारा काढून घे. तर ही अशी संध्याकाळी कधी कधी अचानकच आलेली जबाबदारी असते. गुरांना खुराक ठेवायचं, धारा काढायच्या आणि नंतर जेवण खावण करून झोपायचं. तर 10 पण आणि 11 पण वाजतात मला झोपायला. यातच माझा पूर्ण वेळ कसा जातो मला कळतच नाही. तर हा होता आजचा दुपारच्या नंतरचा रुटीन व्हिडिओ. आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि मंडळी, आपण भेटत आहोत थेट दुसऱ्या दिवशी. तर काल रात्री अंधारामध्ये व्हिडिओ पण बनवायला होत नाही आणि जरा कामांचा पण राडा होता. मग मी म्हणलं जाऊ दे आता मोबाईलच्या नादी नाही लागत बसत. <coughs> अण्णा काढतायत तिकडे नारळाच्या शेंड्या, चौधरी साहेब गेलेत कामाला.